कच्ची जर का भेंडी रोज आपण फक्त 4 किंवा 5 भेंड्या रोजच्या खाल्ल्या तर 10 ते 12 दिवसात जर का शुगर चेक केली तर डायबिटीजचा आजारी माणूस हा 12 ते 15 दिवसात 100% क्लिअर होऊ शकतो, असा इथं अनुभव आहे. नमस्कार, मी कृषी भूषण Ajay Jadhav. नैसर्गिक शेतीचं काम करता करता कमतरता भासायला लागली बियाची, म्हणून गेल्या 10 वर्षात बियांचं मी संकलन करत गेलो आणि आता माझ्याकडे सध्या जवळपास 350 पेक्षा जास्त प्रकारचं बियाणं आहे. त्यापैकी आपण पाहू शकतो की आता हे लाल भेंडीचं बियाणं आहे आणि ह्या बियाण्याची लागवड करून त्याचं आपण उत्पादन घेण्याचा प्रयत्न केला आणि भरभरून त्याला बिया आल्या. की लाल भेंडी का घ्यावी बा, तर जसं उदाहरणार्थ लाल केळी, लाल भेंडी, लाल वाल, लाल पालक, लाल मेथी, ह्या लाल रंगातच काहीतरी गुपित लपलेलं आहे बा. उदाहरणार्थ त्याला म्हणताय की त्यात विशेष प्रकारे काही ॲसिडिक आहे की त्याच्यामुळं प्रत्येक शक्ती वाढते आणि कॅन्सर सारखे किंवा मोठमोठे जे आजार आपल्याला जडतात तर तसे आजार होत नाही. तर त्याकरता ह्या भेंडीचं एक महत्व आहे. याची चव खूप भारी आहे, चव भारी आहे. कच्ची जर का भेंडी रोज आपण फक्त 4 किंवा 5 भेंड्या रोजच्या खाल्ल्या तर 10 ते 12 दिवसात जर का शुगर चेक केली तर डायबिटीजचा आजारी माणूस हा 12 ते 15 दिवसात 100% क्लिअर होऊ शकतो, असा इथं अनुभव आहे. कारण आता आपण हे जो भाजीपाला, तर भाजीपाला बऱ्याच वेळेस विक्री होत नाही आणि विक्री होत नसताना बराच भाजीपाला उरतो, त्याचं ड्राय करणं गरजेचं आहे. ड्रायचा माल जास्त झाला तर त्यानंतर उरलेला जो काही भाजीपाला असतो तर त्याला बिया धरून या बियांची अशी विक्री करणं गरजेचं आहे. नुसतं बियांची लागवड करून जमणार नाही किंवा बियाचं संकलन करून जमणार नाही. विषमुक्त नैसर्गिक शेती असणं गरजेचं आहे. म्हणजे कोणत्याही प्रकारचं खत आणायचं नाही, कोणत्या प्रकारचं औषध आणायचं नाही, कोणत्या प्रकारचं फवारणीचं विषारी केमिकल आणायची गरज नाही. तर हे सगळं आपल्या घरीच तयार करता येतं आणि शेतकऱ्यांनी याचं का ट्रेनिंग घेतं एक परिपूर्ण, निश्चित देशावर किंवा जगावर हा बळीराजा राज्य करू शकतो. कारण आज जर का शेतकऱ्याचं पाहिलं की बी विकत आणायचं, खत वगैरे विकत आणायचं, औषध विकत आणायचे, मजुरी खूप महाग झाली. का एकंदरीत शेतकऱ्याला पैसा उरत नाही, उलटा पैसा जातोय आणि तो कुठेतरी अनुदानाची वाट पाहतो, कर्जाची वाट पाहतो, घर चालवून त्याला अशक्य होतंय. काही जण आत्महत्या करताय आणि काही जण कर्जबाजारी होऊन ते व्यसनाधीन होऊन गेले. अशा प्रकारे आपण एक कुठेतरी सुरुवात केली आणि निश्चितच शेतकऱ्यांना ट्रेनिंग देऊन शेतकऱ्यांचं आत्मनिर्भर करणे किंवा त्याचं जीवनमान उंचावणे त्याविषयी आपण आता एक काम करत आहोत. तर पण मी 4 लाख शेतकऱ्यांना ट्रेनिंग देऊन त्यांना सक्षम करण्याचा आम्ही प्रयत्न केला. शेतात एक 3 दिवस एक ट्रेनिंग पण आम्ही चालू केलं. आता पण आम्ही फ्री दिलं, परंतु आता 2,500 रुपये आम्ही फी घेतोय. त्याच्यात जेवण खावण, नाश्ता, चहा पाणी, नॅचरल वातावरणात कसं बी संकलन करता येईल, कसं आपलं लागवड करता येईल, कसं डेमो प्लॉट असेल, पॅकिंग, ग्रेडिंग, मार्केटिंग कशी करता, परिपूर्ण ट्रेनिंग देण्याचं आम्ही काम चालू केलं. आणि निश्चितच त्याच्यातून आम्ही 50 शेतकरी आतापर्यंत उभे केले, त्यांची विक्री व्यवस्था आम्ही केलं. आपण म्हणतो भाव नाही, गव्हाला भाव 15-20 रुपये राहतो. आम्ही शेतकऱ्यांना तो 40 रुपये ते 50 रुपये किलो द्यायला लागलो. त्यानंतर सगळ्या भाजीपालांचं आम्ही सगळं संकलन करून त्याला साधारण जो भाजीपाला भाव 2 रुपये, 5 रुपये, 10 रुपये असतो, आम्ही सर्व भाजीपाला एक 30-40 रुपये किलो आम्ही हा शेतकरी भाव द्यायला लागलो. ही जी मोहीम आहे ही जर का देश लेवलला गेली, याच्यात जर शासनाने लक्ष घातलं तर निश्चित ही क्रांती जागतिक लेवलची होईल. कुठेतरी पर्यावरणाचा सुद्धा एक जो ऱ्हास होत आहे तो थांबेल. रसायनमुक्त शेती झाली तर रसायनमुक्त पाणी होईल. पिण्याकरता पाणी नाही तर नद्या नाल्यात एकदम शुद्ध असेल किंवा पशुपक्षी परत त्यांना जीवदान मिळेल. जी संपणारी मधमाशी आहे आता जी 4% बाकी आहे तर ती परत 100% होईल. समजा संपलेल्या चिमण्या परत हळूहळू वापस येतील. तर निश्चित एक ही क्रांती अशी असेल की पृथ्वी वाचेल, मानव वाचेल, जैवविविधता वाचेल. ही मोहीम नुसतं विषमुक्त खाऊन दीर्घ आयुष्य होण्याकरता नसून ही एक जागतिक लेवलला सगळ्यात चांगलं काम करणारी मोहीम आहे. शासनाने दखल घेतलेली आहे, परंतु अजून थोडासा खोल जर का अभ्यास करून शास्त्रज्ञांना उतरून इथे इतर रिसर्च करून शेतकऱ्यांना आधार दिला, शेतकऱ्यांच्याकडून हे माल तयार करून त्याची विक्री व्यवस्थापन, एक हमी भाव दिला, निश्चित भारत हा परत आपला कृषीप्रधान देश होईल. पाठीचा कणा हा शेती आहे, तर त्या शेतीला परत महत्व प्राप्त होईल. आज कृषीप्रधान म्हणणं चुकीचं आहे. पाठीचं कणा, कारण की शेती राहिले सगळं आयात होतं, भाव डाऊन केले जातात. कापसाचे भाव जर का 15,000 होणार होते, आता परत आता 7,000 झाले. हे फार मोठं पाप आहे समजा, हे शेतकऱ्याकरता खूप मोठा अन्याय आहे. कुठंतरी शेतकऱ्यांनी तर बदल केला पाहिजे बुवा. भाव कमी जास्त होणार पिकं घेण्याऐवजी तर अशी एक मोहीम चालू केली, आमच्यासारख्या लोकांकडून एक हमी भाव घेतला, चांगल्या लोकांना मार्केटिंग करून एक चांगला भाव घेतला, तर निश्चित याचं जग वाट पाहत आहे. जनतेने, शासनाने, शेतकऱ्याने बदल जर का केला तर पुढच्या पिढी करता ही एक गोष्ट चांगली असेल. ज्याला काही बी लागलं, ज्याला काही ट्रेनिंग घ्यायचं नॅचरल फार्मिंगचं, ते तसं ट्रेनिंग जर का कोणाला घ्यायचं असेल, संपर्क क्रमांक 9028526526 आणि 9421403538.